शेतकऱ्याची चेष्टा सत्ताधारी आमदाराकडून केली जाते. शेतकऱ्यांना राग येत नाही, शेतकऱ्यांच्या पोरांना राग येत नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये 1500 रुपये मिळतात. सत्ताधारी माजी मंत्री म्हणतो की घराघरात पैसे आणि अंगावर कपडे, पायात चप्पल फक्त आमच्यामुळं मिळतात, तरीही राग येत नाही. राज्याचा कृषी मंत्री म्हणतो तुम्ही कर्ज घेता आणि उडवता दुसरीकडं, आम्ही काय फक्त तुमच्या शेताचे पंचनामे करायलाच मंत्री झालोय का? तरी प्रशासनाला राग येत नाही, सरकारमधल्या लोकांना राग येत नाही आणि जनतेला राग येत नाही. शेतकऱ्याची चेष्टा केली जाते, सर्वसामान्य केली जाते. गावखेड्यात, शहरांमध्ये जी तरुण पिढी आहे, ज्यांच्या हाताला काम नाही, जे सरकार रोजगार देऊ शकत नाही, तो आमदार म्हणतो बबन लोणीकर उडान चट्टू नुसते चौकात बसतात, गप्पा मारतात, आमचंच खातात आणि आमच्यावरच टीका करतात, तरीही तरुणांना राग येत नाही. शेतकऱ्यांना जे 6000 रुपये मिळतात ते थेट मोदींकडे मिळतात आणि मग मोदींना बाप ठरवलं जातं, जे की अत्यंत चुकीचं आहे. आणि त्याच्यावर जर सभागृहात प्रश्न विचारले तर निलंबन होतं. ज्यांनी चुकीचं वक्तव्य केलंय, मग ते माणिकराव कोकाटे राज्याचे कृषी मंत्री असू द्या, बबनराव लोणीकर असू द्या, दोन्हीही सन्माननीय नेते आहेत. एक अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत, एक भाजपचे नेते आहेत. हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि लोकप्रतिनिधी असताना सुद्धा, मंत्री असताना सुद्धा दिवसा ढवळ्या महाराष्ट्रातल्या जनतेची, ज्या जनतेच्या जीवावर हे निवडणूक जिंकलेत, त्यांचा अपमान करतायत आणि तरी तुम्हाला राग येत नाही, याच्यापेक्षा वाईट दुर्दैव दुसरं काय? आणि शेतकऱ्यांच्या बाजूने फक्त तो एक लोकप्रतिनिधी आमदार सभागृहात बोलतो. ठीक आहे, त्यांची बोलण्याची भाषा वेगळी असेल, मी काय काँग्रेसचा समर्थक नाही, मला काँग्रेसचं देणं घेणं नाही, पण नाना पटोले शेतकऱ्यांच्या बाजूनं सभागृहात बोलले आणि म्हणतात तुमच्या नेत्यांवर कारवाई करा, माफी मागायला लावा, तर राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष त्याच नाना पटोलेंना निलंबित करतात.
आणि हे जे वाचाळवीर आहेत त्यांचं लांगुल चालन केलं जातं. अरे किती चेष्टा कराल रे महाराष्ट्रातल्या जनतेची, किती अवहेलना करणार महाराष्ट्रातल्या जनतेची, किती घालून पाडून बोलणार महाराष्ट्रातल्या जनतेला. इतकं सगळं तुम्ही सूडबुद्धीनं बोलताय म्हणजे तुम्ही निवडून आलाय, तुम्हाला वाटतं तुमच्या घरातलेच पैसे लोकांना वाटलेत. बबनराव लोणीकरांच्या घरातला वडिलोपार्जित सातबारा विकून लोकांना पैसे दिलेत का? माणिकराव कोकाटेंच्या घरातले पैसे आणून बँकेत भरून लोकांना कर्ज वाटप केलं का? काय बोलतात ही लोक? ह्यांना थोडी तरी नैतिकता आहे की नाही? नशीब ह्यांचे जन्मजात ते वडील हे शेतकरी असतील असं गृहीत धरूया. शेतकऱ्यांप्रती काय सद्भावना असल्या पाहिजेत. अहो एक शेतकरी तुम्ही उदाहरण घ्या, कशा हल अपेष्टातून आयुष्य काढतो, जगतो, मुलाबाळांना शिकवतो आणि तुम्हाला पोसतो. शहरात राहणारी जेवढी लोक अन्नधान्य खातात ना, ते त्या शेतकऱ्यांमुळं. गावखेड्यात राहणाऱ्या जो धान्य पेरतो, पिकवतो, लहान मुलांसारखं मुलाबाळांसारखं वागवतो आणि ते तुमच्यापर्यंत तुमच्या घरात जे अन्न येतं ते त्या शेतकऱ्यामुळं. गावखेड्यातला सर्वसामान्य माणूस असू द्या, तलाठी असू द्या किंवा देशाच्या प्रधानमंत्री राष्ट्रपती पर्यंत उद्योगपती असू द्या, कुठलाही माणूस असू द्या, त्याच्या ताटामध्ये जे अन्न येतं ते त्या शेतकऱ्यामुळं. शेतकऱ्याला कधी विचारलं का, तुला किती संकट आली, किती त्रास झाला, तुला यावर्षी जे तू पिकवलंय पेरलंय त्याला खरंच हमीभाव मिळालाय का? कितीही महागाई वाढली, शेतकऱ्याच्या धान्याला किंमत मिळत नाही, लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीचे भाव वाढतील, प्रत्येक गोष्टीच्या किमती वाढतील, शेतकऱ्याला मात्र कवडी मोल मार्केट कमिटीपर्यंत आणून द्यावं लागतं, बाजारात आणून द्यावं लागतं. दलाल त्याच्यावर दुप्पट पैसे कमवतात आणि दलालांनी कमवल्यानंतर बाकीचे व्यापारी कमवतात. या देशामध्ये, या राज्यामध्ये दलालांना किंमत आहे, पण शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य माणसाला नाही. कधी विचारलंय का राज्य सरकारने? कधी विशेष अधिवेशन बोलवलंय का? केंद्र सरकारने कधी विशेष अधिवेशन बोलवलंय का फक्त शेतकऱ्यांवर, की शेतकऱ्याच्या पिकाला चांगला हमीभाव दिला गेला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे, राज्यात दर्जेदार खतं आणि बी बियाणं मिळालं पाहिजे?
आणि काय आसमानी सुलतानी सरकारी संकट आलंच तर शेतकऱ्याच्या पाठीमागं भक्कम उभं राहिलं पाहिजे. अहो, उलट शेतकऱ्याच्या छाताडावर थयथया नाचून त्याच्याच टाळूवरचं लोणी खाणारी ही राजकीय अवलाद मंडळी हे काय शेतकऱ्यांप्रती विशेष अधिवेशन बोलवतील? कायदे सुद्धा शेतकरी विरोधी केले जातात आणि जन्म मात्र ह्या लोकांचा शेतकऱ्यांपोटी झालाय. त्यांची चेष्टा करता? बबनराव लोणीकर नावाचा आमदार खरं तर शेतकऱ्यांनी जर निवडून दिला असेल आणि शेतकऱ्यांप्रती जर त्यांना काय असेल, त्यांची जी भाषा आहे ती अत्यंत दुर्दैवी, वेदनादायी आणि शेतकऱ्यांची पोरं बदला घेणारी आहे. खरंच त्यांना काहीतरी वाटलं पाहिजे आणि त्यांनी राजीनामा खरं तर दिलं पाहिजे किंवा माफी मागितली पाहिजे किंवा शेतकऱ्यांप्रती इतकं वाईट बोलून त्यांनी महाराष्ट्राची सभागृहात माफी मागितली पाहिजे. माणिकराव कोकाटे दोनदा बोलून सुद्धा गप्प बसतात, त्यांचे नेते काही बोलत नाहीत, लोणीकरांचे नेते काही बोलत नाहीत. याचा अर्थ हे फक्त अमानवी आहेत, निर्दयी आहेत आणि त्यांना माफी मागा सभागृहात बोलणं आणि तुमची अंडी पिल्ली काढल्या तर तुम्ही निलंबित करता, हे दुर्दैवी आहे. माझी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त शेतकऱ्यांच्या पोरांना आहे, ह्या नेत्यांवर, वाचाळवीरांवर बहिष्कार घाला. जे शेतकऱ्यांप्रती वाईट भावना ठेवतात त्यांच्या प्रती तुम्ही त्यांचे कार्यकर्ते पण होऊ नका, त्यांच्यावर प्रेम पण करू नका आणि त्यांना मतदान सुद्धा करू नका. बघा, हे अवकातीवर येतील. शेतकऱ्यांवर आणि शेतकऱ्यांच्या पोराच्या जीवावर हे नेते मोठे होतात, कारण सतरंजा टाकायला तेच असतात, मलिदा खायला लाल चाटे आणि पुढं पुढं करणारे ते वेगळे आहेत, त्यांना तर तुम्ही मोजू पण नका. बघा, सगळे अवकातीवर येतील. हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे, बाकी तुम्ही ठरवा. शेतकऱ्यांचा अवमान कराल तर खबरदार, शेतकरी तुम्हाला सुट्टी नाही देणार. विचार करा. इडापिडा टळो आणि बळीराजाचं राज्य येवो. ज्या दिवशी शेतकऱ्याचं राज्य येईल ना, या नेत्यांना आहे ना तोंड दाखवायला पण जागा राहणार नाही. हा माझा शब्द आहे. जय शिवराय.